गांधी चमाणी इथं अजित पवारांच्या पोस्टरला जोडे मारून ओबीसींनी केला निषेध भुजबळांना मंत्रिमंडळातून डावलला अजित पवारांविरोधात जालन्यात निदर्शने स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुतीच्या विरोधात भूमिका घेऊ ओबीसी छगन भुजबळांना राज्य मंत्रिमंडळातून वगळण्यात आले त्यामुळे जालन्यात ओबीसी आक्रमक झाले आज दिनांक सोळा रोजी सोमवारी दुपारी एक वाजेच्या सुमारास जालना शहरातील गांधी चमन चौकात ओबीसींनी एकत्र येऊन राष्ट्रवादीचे नेते अजित पवार यांच्या विरोधात आंदोलन करत अजित पवार यांच्या पोस्टरला जोडे मारून या घटनेचा निषेध नोंदवलाय छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळात स्थान न दिल्यास आगामी स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीच्या विरोधात भूमिका घेऊ असा इशारा सत्संग मुंडे स्थानिक ओबीसी नेते यांनी दिलाय यावेळी ओबीसी पदाधिकारी व कार्यकर्त्यांसह समाज बांधवांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती मागच्या दीड वर्षापासून मागच्या सप्टेंबर पासून, पासून ज्यावेळेस महाराष्ट्रातील ओबीसीच्या आरक्षणावर गदा आली गेली त्याच्यामध्ये घुसखोरीचा प्रश्न निर्माण झाला आणि महाराष्ट्रातली ओबीसी भटके विमुक्त समाजाची पहिली यलगार सभा ज्यावेळेस महाराष्ट्रातील लोकप्रतिनिधी ओबीसीचे कार्यकर्ते यांचे घरं होते जा, जात होते त्यांचे त्यांच्यावर हल्ले होत होते अशावेळेस भुजबळ साहेबांनी या महाराष्ट्रातील ओबीसी आणि भटकेमुक्त समाजाचा आवाज बनून या महाराष्ट्रात यलगार पुकारला आणि महाराष्ट्रभर ओबीसी विमुक्तांना एकत्र करण्याचं काम केलं त्यांनी एकत्र करण करून त्या भुजबळ साहेबांच्या भूमिकेमुळे मागच्या विधानसभा निवडणुकीमध्ये महायुती सरकारला मोठ्या प्रमाणात यश मिळालं आणि आज आम्ही सर्व पक्षीय ओबीसी समाज मिळून या ठिकाणी महायुतीच्या हे जे काही उपमुख्यमंत्री आहेत आणि राष्ट्रवादीचे अध्यक्ष अजित पवार यांनी भुजबळ साहेबांना जे डावलण्याची भूमिका घेतली त्या भूमिकेचा निषेध करण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी आंदोलन केले काय डावलण्यात आला त्यांना मंत्रिमंडळातून का डावललं याचा प्रश्न आम्हाला आता अनुत्तरित आहे त्यांनी भुजबळ अजित पवारांनी आणि राष्ट्रवादीनी जाहीर करावं हो की त्यांनी भुजबळ साहेबाला का डावल ओबीसीचा आवाज ज्यावेळेस आंबडमध्ये कोणीही आज ते सांगतायत आम्ही इतके मंत्री केले तितके मंत्री केले पण त्या मंत्रिमंडळात समावेश असलेला एकही व्यक्ती अंबड मध्ये ओबीसीच्या मुक्ती झालेल्या एल्गार सभेला जाहीर सभेमध्ये मार्गदर्शन करायला पुढे यायला तयार नव्हता आणि मग तुम्ही अशी बेगळी ओबीसी घेण्यापेक्षा खरा ओबीसी आणि ओबीसीचा बुलंद आवाज असलेले भुजबळ साहेब पडळकर साहेब आणि वडेट साहेब साहेबांनी ते सगळे एवढं होते जे सर्व पक्षीय सभा होती त्यापैकी कोणीच नाहीये मग सत्ता आहे ओबीसीचा आवाज लोकांनी आवाज उचलला त्या लोकांना तुम्ही बाजूला काय आमचा मागणी एकच आहे जर महाराष्ट्र सरकारमध्ये भुजबळ साहेबांचा समावेश केला नाही ओबीसीचे जे आवाज आहेत त्यांचा समावेश केला नाही तर आगामी काळात आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये लोकसभेला आम्ही ओबीसीचे नेते पाडले तर विधानसभेला आम्ही त्याच प्रत्युत्तर दाखवलं पण आता तुम्ही जर विधानसभेला हेच केलं तर ओबीसी समाज तुम्हाला जिल्हा परिषद स्थानिक स्वराज्य संस्थेत महानगरपालिकेत आपली जागा दाखवली शहरावर प्रगल्भ समाज आहे लोकसभेला त्यांचे ओबीसीचे नेते पडले विधानसभेला ते महायुतीच्या बाजूने आले आता तुम्ही जर महायुतीच्या ओबीसीच्या आवाजाला तुम्ही जर भुजबळ पडळकर यांच्यासारख्या लोकांना बाजू करणार असाल देवाने त्या बांबडला या सगळे बाजूला गेले मग आता कोण आहे मग ओबीसी समाज का इतका दुधखुला आहे का दाखवून देऊ तुम्हाला आम्ही या जिल्हा परिषद महानगरपालिकेत आम्ही काय करणार ते थँक्यू